काय तुम्हाला माहित आहे की न्यायाधिकरणाने दिलेला आदेश देखील काही तहसीलदार लोकांच्या दारात केवळ कागदाचा तुकडा ठरतो? हो, तुम्ही बरोबर ऐकलं, कारण आज आपण बोलतोय एका बेधडक, बेजबाबदार आणि कायद्याला न जुमानणाऱ्या तहसीलदाराबद्दल. हे प्रकरण आहे रोहा, रायगड येथील, जिथे विजय चव्हाण नावाच्या एका सामान्य नागरिकाने आपल्या जमिनीशी संबंधित एक प्रकरण न्यायालयात नेलं. त्याला मिळालेलं होतं बत्तीस म प्रमाणपत्र, एक कायदेशीर हक्क महसूल खात्याने दिलेला. पण मग आले काही अधिकारी आणि त्यांनी आदेश मागे घेतले. विजय चव्हाण यांनी लढा दिला आणि शेवटी विजय झाला. पण इथेच सुरू झाला अधिकाऱ्यांचा अहंकार. kishordeshmukh tahsildar Roha यांनी हा आदेश मिळाल्यावर सहा महिने काहीच केलं नाही आणि नंतर त्यांनी काय केलं माहितीये का? एक पत्र पाठवलं आणि म्हणाले, या आदेशाची अंमलबजावणी करण्यास औचित्य दिसत नाही. काय म्हणजे महाराष्ट्र न्यायाधिकरणाचा आदेश तुम्ही औचित्य नाही म्हणून फेटाळणार? हे म्हणजे न्यायालयाच्या आदेशावर थुंकणं नाही का? किशोर देशमुख यांना आपण विचारलं पाहिजे, तुम्ही तहसीलदार आहात की खुद्द कायदा? तुम्ही न्याय व्यवस्थेपेक्षा मोठे आहात का? ही वागणूक म्हणजे केवळ प्रशासनाचा अधःपात नाही, लोकशाहीला दिलेली चपराक आहे. आज विजय चव्हाण यांच्यासारख्या माणसाला तुम्ही न्याय नाकारताय, उद्या तोच अन्याय तुमच्यावर किंवा माझ्यावर होणार नाही याची काय शाश्वती? म्हणून मित्रांनो, आज गरज आहे अशा बेजबाबदार आणि उदाम अधिकाऱ्यांना वेसणं घालण्याची. विभागीय आयुक्तांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करावी आणि किशोर देशमुख यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, कारण जर अधिकारी कायद्यापेक्षा मोठे ठरले तर सामान्य माणूस न्यायाच्या दारातच मरेल. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सत्यासाठी लढणाऱ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. न्यायासाठी आवाज नक्कीच उठवत राहू.